सो मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे तुम्ही? मी तुमचा लाडका Mahesh MI agri YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करत आहे. चला हा भाई मित्रांनो, बघू शकता इकडे गाड्या येत आहेत, दोन गाड्या आपल्या येत आहेत. गाड्या आलेल्या आहेत, अजून येतात गाड्या दोन. काय घ्यायचं काय?
आता नाही, घरं बघतो घरात. काकाचं घर आहे. एवढं घरं बांधून मस्त वाटतं घर भाज्या ना. आता मी भिजल तुला भिजल.
पावसाने वैताग दिले आम्हाला, पावसाने लय वैताग दिला.
आता मी भिजल तुला भिजल.
आता लय पावसाला जोरात. बा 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 बा. होते
नाही धावले बस तकलीफ होते गाडी.
नाही नाही होत रे स्लीप.
काढ काढ पुरून काढ.
मित्रांनो बघू शकता इथे जंगलच आहे, पायवाट. आता आम्ही चालवतो, गाड्या काही येत नाही, गाड्यांचा प्रॉब्लेम आहे. सो मित्रांनो बघू शकता आता आम्ही आलेलो आहे, बाकीचे लोक येत आहेत चालत. तर चला. हां जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, पुढे येते गाडी. तिकडे तिकडे जाऊ दे तिकडं. हा जाऊ दे पूर्व रे जाते. मित्रांनो बघू शकता इथे सामान घेऊन येत आहेत.
सकाळी हागायला मस्त
तर ऊन लय <laughs> बाहेर बीर पडला तर लपडा होईल.
रात्री तेवढं बाहेर पडू नका, इथं वाघ आहेत.
चला मित्रांनो, आता सगळे शेतातनं पायवाट काढतायत. अर्धे बघा इथे येत आहेत.
गांड तिकडे कर.
शेती आहे
ए मया, ते बरफ तुला एक पिशवी घे ना.
मित्रांनो.
मित्रांनो, बघू शकता आम्ही शेतातनं चाललोय. बघा, आता पोचतोय आता फार्म हाऊसला. बघू शकता इथे चांगला मस्त शेती आहे. इथे बांधावरनं चाललोय, तुम्ही बघू शकता इकडे. आणि नाही चावला. बघू शकता इथं पाणी, नदीचं शेतातलंच पाणी वाहतंय.
थंडा घ्या इथून.
आणि बघू शकता इकडे मस्त आहे स्विमिंग धबधबा आहे, धबधबा. आम्ही पोचलोय फार्म हाऊसला. बघू शकता इथे फार्म हाऊस आहे आणि आता मी व्हिडिओ नंतर एंड करणार आहे. तर बघू शकता मस्त फार्म हाऊस आहे. तर मी थोडक्यात तुम्हाला शूट करून दाखवले आहे. मी आता पुढचे व्हिडिओ तुम्हाला पुढे चला केलेले आहेत. आणि बघू शकता इथे आता वट पौर्णिमा तर गेलेली आहे, पण बघा फणस एकच लागलेला आहे झाडाला. बाकीचे बघा केवढूसं झाड आहे, बघा तुम्हाला दाखवतो. लय छोटं झाड आहे आणि त्याला फणस लागला आहे. बघू शकता इकडे
स्विमिंग पूल चांगला आहे.
स्विमिंग पूल आहे इथं. हे बघू शकता स्विमिंग पूल आहे. तर मित्रांनो बघू शकता उन्हा सनसेट केवढा भारी आहे. आणि तुम्हाला दाखवतो व्ह्यू, व्ह्यू व्ह्यू बघा, बघा व्ह्यू बघा इथं एवढा भारी आहे ना व्ह्यू, मस्त वाटतंय. तर वाजलेत 6:30, 6:30चा व्ह्यू बघा इथे भारी आहे. आणि इकडे मटण शिजते. मित्रांनो बघू शकता हा फार्म हाऊसमधला बाथरूम, हे बघा बाथरूम आहे इथे दोन, आणि हा किचन आहे एवढा मोठा, आणि मटण शिजते इथे. आणि इकडे एक रूम आहे, बघू शकता इकडे. मित्रांनो बघू शकता हा एक रूम आहे आणि वरती तुम्हाला दाखवतो मी माळा पण आहे. माळ्यावर जातो आणि माळ्यावर झोपतो. हा माळ्यावरचा रूम आहे, बघू शकता इकडे. हा एक रूम आहे, इथे सामान ठेवलेलं आहे. हा रूम आहे, <clears throat> बघू शकता कमीत कमी तरी 4 रूम आहेत बघा एवढा. बघा हा एक रूम आहे. आपण म्हणजे एका ह्याच्यात फार्म हाऊसमध्ये 5 रूम आहेत, बघू शकता इकडे.
जास्त बदलापुरा मस्त असं होते. शूटिंग करताय म्हणून काय
बदलापुरात तरी मस्त असं होते.
नाही संपला.
The next morning.
So मित्रांनो, सकाळचे 7:15 झालेत, पाऊस चालू झालाय, बघू शकता इकडे
ते आतमध्ये माकड आलेले कायच्या काय बोलतो तो मच्छीचा ना बंद केला उरण नाक्यावर.
वातावरण चांगलं आहे. Good morning. आता 7 वाजायला आलेत, उठलोय आत्ता, रात्री झाला उशीर. तर बघू शकता रातभर पाऊस होता आणि थोडा पाऊस होता, वारा आणि भरपूर. तर मित्रांनो बघा, पाठी शेत पण भरलेलं आहे, शेताच्या इथं पाणी भरलं आहे आणि निसर्ग चांगला आहे सकाळचा. चला भेटू आपण. मित्रांनो बघू शकता आता आम्ही पिकनिकमध्ये एन्जॉय केला आहे. आता आम्ही निघालो थेट मुंबईला. आता सगळेच आपले मित्र मंडळी, आमचे काका दादा मामा सगळे निघालेले आहेत. तर पिकनिक कशी आली तुम्हाला?
सुंदर अशी पिकनिक झालेली आहे. एन्जॉय. एन्जॉय.
कशी वाटली दादा? छान ना?
छान.
हा, एक नंबर. हा झाडा दिसलाय आम्हाला 2 दिवसांनी, झाडावरती तो उठतोय का बघा. तर मित्रांनो बघू शकता अर्धी माणसं आमची इकडे आहेत. आणि कसं वाटलं तुम्हाला पिकनिक?
छान, एकदम छान, भारी, एकदम भारी, भारी.
भारी वाटलं ना? मास्टर तुम्हाला कसं वाटलं एकदम?
एकदम भारी.
आणि हिरवळ पावसाचं कसं वाटलं तुम्हाला एकदम झाडं झुडपं?
एकदम मस्त मजा आली.
चला पुन्हा भेटू आपण मुंबईला. मित्रांनो बघू शकता आपली भाताची लागवड लावणी चालू आहे, पेरणी करत. आणि तुम्ही बघू शकता इकडे सगळे, सगळ्यांनी हाय करा बाबांनो. चला भेटू. तर मित्रांनो बघू शकता लावणी चालू आहे भाताची आणि पाऊस आला तर मग थोडा प्रॉब्लेम होतो. चला एन्जॉय केला. आता मी व्हिडिओ एंड करणार आहे, पुढं घरी गेल्यावरती तुम्हाला व्हिडिओ एंड करून दाखवतो. चला बाय.
चला येतो आम्ही आता, आम्ही चाललो आमच्या गावी.
हा गाडी आता पुढे काहीतरी झालेलं आहे. आम्ही ट्रॉफिकमध्ये फसलोय. आता आम्ही खारपाड्याच्या ब्रिजवरती आहे. मित्रांनो, बघा एवढी ट्रॉफिक लागली आहे ब्रिजवरतीच खारबाड्याच्या आणि ॲम्ब्युलन्स येत राहत आहेत पाठून. काय ते बघू शकता, इथे मोठं काहीतरी झालंय, उलटी आलेली ॲम्ब्युलन्स बघा तिकडे चालली आहे गाडी. मित्रांनो, बघू शकता इकडे एवढा मोठा ॲक्सिडेंट काहीतरी झालेला आहे. बघा इकडे पुढे कुठेतरी वाटतं झालं ॲक्सिडेंट. दोन गाड्या ॲम्ब्युलन्स आलेल्या आहेत रोडवरती. रोड पूर्ण जाम आहे, ब्लॉक झाला रोड. आणि बघू शकता रोड पूर्ण जाम आहे, त्याच्यामुळं ट्रॉफिक हटवण्यासाठी मदत करतायत माणसं. आणि चला आम्ही निघालो आता, सॉल्व झालेले आहे. आणि बघू शकता इथे सनसेट बघा केवढा भारी आहे, मस्त व्ह्यू आहे. हा गेला. ए बबिया, सुधीर बबिया, ओय ए ए ए ए ए मित्रांनो, ए मित्रांनो, अरे ए मिलिटरी मिलिटरी, अरे बाबा बाबा, ओय ए बबिया, अबे ओय ओय इले ए टुले. मित्रांनो, मी आता आलोय पेनवरनं. आता वाजले 8ला मी पोचलो होते, 8:45ला मी आता आंघोळ बिंघोळ केली आणि व्हिडिओ हे करायची होती. तर ज्याला व्हिडिओ आवडले त्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. शुभ रात्र.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.